नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे हातकणंगले, पन्हाळा, शाहूवाडी विधानसभा मतदारसंघाचा आढावा मेळावा पेठवडगाव येथे घेण्यात आला. यावेळी किरण नंदकुमार माने यांची कुंभोज युवासेना शहर प्रमुखपदी निवड केली. तसेच महेश कोळी यांची कुंभोज युवासेना उपशहर प्रमुखपदी निवड करण्यात आली. उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले. या मेळाव्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते, पक्षप्रतोद आमदार आदरणीय सुनील प्रभू, जिल्हा संपर्क प्रमुख व उपनेते अरुणभाई दुधोडेकर, उपनेते प्राचार्य नितीन बानुगडे पाटील, उपनेते व जिल्हा प्रमुख संजय पवार, सत्यजित पाटील आबा, राज्य संघटक चंगेजखान पठाण, सहसंपर्क प्रमुख हाजी असलम सय्यद, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगले, युवासेना जिल्हाधिकारी स्वप्नील मगदूम तसेच कुंभोज शिवसेना शहर प्रमुख दीपक कोळी हे उपस्थित होते. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.